एक गाव होते. त्या गावामध्ये दोन कुटुंब राहत होते. त्या दोन्ही कुटुंबातील दोन मुलं, त्यांची खूप मैत्री झाली. ते एकमेकांना कोणत्याही कामात सहकार्य करायचे. कोणाचं काम असेल तर ते एकत्र मिळून काम करत. सुखदुःखात ते धावून येत. अशी त्यांची खूप मैत्री झाली. त्यांनी नंतर एकत्र किराणा दुकान टाकण्याचे ठरवले आणि त्यांनी पैसे जमवले आणि दुकानासाठी जागा शोधली. तिथे दुकानाचं बांधकाम सुरू केलं. बांधकाम सुरू झाल्यानंतर ते एक वर्षात पूर्ण झालं आणि त्यांनी दुकानाचे उद्घाटन करून सर्व किराणा माल ते विकू लागले. त्यांची खूप प्रगती होऊ लागली. त्यांच्याकडे पैसे येऊ लागले. त्यांच्याकडे अमाप पैसा यायला लागल्याने त्यांनी दोघांनी दोघांसाठी दोन मोठाले घरं बांधले. त्यांची प्रगती खूप होऊ लागली. त्यांना परंतु त्यांना कुणाची तरी नजर लागली. त्याच गावातील एक व्यक्ती होता. त्याने त्या दोघांविरुद्ध भांडणे लावण्याचा प्रयत्न केला की तुझा मित्र बाकी पैसे तुला दाखवत नाही, असं त्या व्यक्तीने त्याला बऱ्याच वेळा सांगितलं. त्याच्याविरुद्ध खोटी माहिती देऊन त्यांच्यामध्ये द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न केला. तो प्रयत्न त्याचा सफल झाला. त्या दोघांमध्ये वाद होऊ लागले. वाद इतके होऊ लागले की नंतर त्यांच्या दुकानावर परिणाम झाला. गिऱ्हाईक येण्यास टाळाटाळ करू लागले. शेवटी त्यांचा दुकान बंद पडण्याच्या मार्गावर आला आणि त्यांना आर्थिक चणचण भासू लागली. शेवटी त्यांना दुकान बंद करावं लागलं. दुकान बंद केल्यानंतर बरेच दिवस असेच गेले आणि नंतर त्यांना कळालं की आपला व्यवसाय बंद करण्यासाठी कोणीतरी हा डाव रचला आणि आपल्यात वाद लावला, हे त्यांना माहीत झालं. परंतु त्यांचा व्यवसाय पूर्णपणे ठप्प झाला होता. वेळ निघून गेलेली होती. नंतर त्यांना खूप पस्तावा झाला, परंतु त्याचा आता उपयोग नाही. तात्पर्य, दुसऱ्याच्या सांगण्यावरून विश्वास ठेवण्याअगोदर त्याची शहानिशा करून विश्वास ठेवावा.
चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.